नमस्कार मित्रांनो, मी Dilip Dhangar, motivation corner YouTube channel. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर एक वास्तविकता ठेवू इच्छितो. 2004 साली मला कॅन्सर झाला होता. त्या रोगावर उत्कृष्टपणे मी टाटा मेमोरियल हॉस्पिटल परळ येथे ट्रीटमेंट घेऊन बरा झालो आणि या रोगातून ताऊन सुलाखून बाहेर पडताना मला ज्या काही वेदना झाल्या त्यांचा उत्कृष्टपणे आढावा घेऊन संकलित करून मी बाय बाय कॅन्सर नावाच्या एका पुस्तकात ते नमूद केलं आणि हे पुस्तक माझ्या नोकरीच्या ठिकाणी MSCDCच्या प्लॅटफॉर्मवर सगळ्या रसिक वाचकांना विनामूल्य उपलब्ध करून दिलं. Cancer is curable if early detected हे तत्व मी त्या ठिकाणी विशेष टिप्पणी करून नमूद केलं. पुरुषांच्या तुलनेने स्त्रियांची जी फिजिकल फिटनेस असते ती वेगळी आणि नाजूक असते. त्यावर विशेष प्रभाव टाकून तंबाखूला आळा, गुप्तंगांची स्वच्छता पाळा आणि स्थूलपणाला आळा हे एक छानसं तत्व मी सगळ्यांना व्यवस्थितपणे समजून त्यासमोर मांडलं. जे पुस्तक मी लिहिलं त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा इतका उत्कृष्टपणे अंतर्भाव केला आहे ते आपणास मी दाखवू इच्छितो. हे माझं पुस्तक आहे बाय बाय कॅन्सर. तर 90 पेजेसचं पुस्तक आहे, परंतु त्याच्यात सगळी माहिती उत्कृष्टपणे नमूद केलेली आहे. तर निश्चितच आपण सगळ्यांनी वाचावं अशी माझी अपेक्षा आहे. मित्रांनो, हे सगळं होत असताना मला स्फूर्ती मिळाली आणि रसिक वाचकांनी पुन्हा आवाहन केलं की यापेक्षा आणखी काही वेगळं लिहिता येईल तर लिहा. मग मी व्यक्तिमत्वाचा आविष्कार म्हणून दुसरं पुस्तक लिहिलं, तेही आपणास दाखवू इच्छितो. हे दुसरं पुस्तक आहे व्यक्तिमत्वाचा आविष्कार. मित्रांनो, दैनंदिन जीवन जगण्यासाठी ज्या गोष्टींची आपल्याला आवश्यकता असते, मग तो आत्मविश्वास असेल, चिकाटी असेल, सातत्य असेल, कष्ट असतील, कौशल्य असेल, हे सगळे टेक्निक्स मी त्याच्यात टाकून एक आपल्याला यशस्वी होण्यासाठीच्या सगळ्या गोष्टी आणि संकटातून बाहेर पडण्यासाठीचे सगळे फंडे यात मी नमूद केले आणि हेही पुस्तक छानपैकी श्रीकृष्ण प्रकाशन या माध्यमाने प्रकाशित करून लोकांपर्यंत पोहोचलो. मग पुन्हा असं मला स्वतःला वाटायला लागलं की आरोग्याच्या संदर्भात काहीतरी लिहावं, कारण आरोग्य बिघडलं तर सर्वस्व बिघडतं आणि आरोग्य सुधारलं तर सर्वस्व सुधारतं. मग त्यासाठी मी आरोग्याचं स्वर्गालय हे तिसरं पुस्तक लिहिलं, जे आपल्यासमोर मी दाखवू इच्छितो. आरोग्याचं स्वर्गालय याच्यात मुख्यत्वे करून स्त्रियांचं जे आरोग्य असतं ते पुरुषांच्या तुलनेने थोडंसं क्रिटिकल असतं आणि ते उत्कृष्टपणे कसं मेंटेन करता येईल, त्यावर कशी मात करता येईल. कारण स्त्रियाच्या आयुष्यामध्ये जे काही क्रांतिकारक बदल होतात, उदाहरणार्थ त्या कुमारी असतात, नंतर लग्न होतं, मुलं बाळ होतात, हे अनेक स्थित्यंतरातून ती जात असताना तिच्या शारीरिक, मानसिक आणि कौटुंबिक विश्वामध्ये जो काही चित्रविचित्र बदल होतो त्याच्यावर भाष्य करून मी त्यात आरोग्याचं संपूर्ण वर्णन उत्कृष्टपणे केलं आणि तेही लोकांपर्यंत पोहोचवलं. लोकांनी त्यालाही उत्कृष्टपणे असा प्रतिसाद दिला. मित्रांनो, असं करत असतानाच मग नोकरी करीत असताना असा एक प्रसंग आला की आयुष्यामध्ये कोणी कोणाचा स्पर्धक नसतो, परंतु आपण स्वतः मात्र स्वतःचे स्पर्धक असतो. मग याच्यासाठी वेगवेगळी उत्कृष्ट उदाहरणे मी त्या ठिकाणी टाकलीत आणि मीच माझ्या आयुष्याचा स्पर्धक हे चौथं पुस्तक लिहिलं, जे तुम्हाला दाखवू इच्छितो. या पुस्तकात ज्यांनी अनन्यसाधारण समाजात आणि देशात काम केलंय, मग ते भारतीय असतील, भारताच्या बाहेरचे असतील, यांची छानपैकी उदाहरणं मी या ठिकाणी टाकलेली आहेत आणि ते आपल्या समोर मांडलेलं आहे. कारण खुद से नहीं हारे तो जीत निश्चित है. कष्ट, मेहनत, साहस, सातत्य आणि जिद्द ह्या गोष्टी एखाद्या व्यक्तीच्या अंगी जर असतील तर त्याला जगात कोणीही स्पर्धक नसतो आणि तो नेहमी जिंकत असतो. कारण एकदा जिंकणारा कायम जिंकत नाही, परंतु हरणारा मात्र निश्चितच जिंकतो. तर हे पुस्तक जर वाचलं तर याच्यात इतकं उत्कृष्ट वर्णन केलेली आहेत मी की प्रत्येक सदरामध्ये आपल्या अंगावर काटे येतील अशा पद्धतीने मी त्या ठिकाणी सगळं काही नमूद केलेलं आहे. म्हणजे मग तो डिएगो मॅराडोना असेल, तो मायकल जॅक्सन असेल, तो सचिन तेंडुलकर असेल, हे सगळं काही त्याच्यात मी नमूद केलंय. तर निश्चितच तुम्ही वाचून आपल्या कक्षा रुंदावणार असं मला वाटतं. मग शेवटी जाता जाता मी सप्टेंबर 2022ला रिटायर होणार होतो, तर म्हटलं लोकांच्या हाती एखादी छोटीशी पुस्तिका, म्हणजे ज्या दिवशी रिटायर होणार त्या दिवशी कोणी पुष्पगुच्छ देतं, कोणी काही देतं, कोणी एखादी भेटवस्तू देतं, तर आपण आपल्या मित्रांना, सहकाऱ्यांना आणि क्लायंटला काय द्यावं असं मला वाटलं. तर मग मी एक मराठी आणि हिंदी दोघांचं कॉम्बिनेशन म्हणून जिंदगी का सफर म्हणून एक छानसं पुस्तक लिहिलं मी आणि ते बघा आपल्याला दाखवू इच्छितो. एक छोटीशी डायरी आहे, जिंदगी का सफर. जिंदगी जगत असताना कुठल्या कुठल्या गोष्टींची आपल्याला गरज असते. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर जिंदगी एक सफर है, आराम से चलते रहो, चढ़ाव उतार आते रहेंगे, सिर्फ गिअर बदलते रहो. असे निरनिराळे मी त्या ठिकाणी थॉट्स म्हणजे गुड थॉट आणि जीवन आणि आयुष्याबद्दल असणारे सगळे उत्कृष्ट सुविचार त्याच्यात मांडलेत. आणि एक डायरीसारखं पुस्तक जे तुम्ही प्रवासात कुठेही आपल्या खिशात किंवा छोट्याशा बॅगेत घेऊ शकता आणि एक तासाभरात किंवा 2 तासात तुम्ही ते वाचून टाकू शकता. बरं, त्याच्यात मराठी आणि हिंदी दोघांचा समावेश एवढ्यासाठी केला की काही हिंदी भाषिक म्हणत होते की आम्हाला मराठीचं सगळंच कळतं असं नाही, परंतु हिंदी जर टाकलं तर त्यात बरं होईल, म्हणून मी हिंदीचाही त्या ठिकाणी अंतर्भाव केला आणि हे पुस्तक पण मी प्रकाशित केलं. मित्रांनो, हे पाचही पुस्तकं प्रकाशित केल्यानंतर जो काही मला साहित्याचं ज्ञान मिळालं, त्या ज्ञानाच्या आधारावर प्रत्येक विषयाला हात घालून प्रत्येक विषय उत्कृष्टपणे मांडण्यासाठीची जी काही कला होती ती मला निश्चितच या पुस्तक लिहून लोकांपर्यंत पोचून आणि कॅन्सर या रोगावर काउन्सिलिंग करण्यासाठी अनेक लोकांकडे जाऊन मला जो आनंद मिळाला म्हणजे समाधान मिळालं. मी कॅन्सर या रोगावर उत्कृष्टपणे बोलू शकतो. कॅन्सर या रोगावर माझी 43 मिनिटांची छानपैकी मुलाखत आहे, वेब टीव्हीला दिलेली मुलाखत आहे. ती जर आपण बघितली तर निश्चितच आपल्याला ह्या रोगाची परिपूर्ण कल्पना येईल. आणि माझं असं म्हणणं आहे की आपल्याला जरी ह्या रोगाचा प्रादुर्भाव झाला नसेल तरी आपल्या शेजारी पाजारी आणि आपल्या नातेवाईकांमध्ये हा रोग कोणाला आणि कोणाला झालेला असतो, परंतु त्याचवेळी त्याला मानसिक बळ मिळावं म्हणून हे पुस्तक आणि गरज पडली तर मला बोलवलं तर निश्चितच मी येईल आणि या रोगावर उत्कृष्टपणे साधक बाधक चर्चा करून त्याला त्यातून बाहेर पडण्यासाठीचा मार्ग दाखवेन. कारण मी या रोगातून बाहेर पडल्यानंतर मला ज्या काही वेदना आहेत किंवा ज्या काही घटना आहेत त्या स्वतः मी जवळून बघितलेल्या आहेत, त्याच मी माझ्या बाय बाय कॅन्सर या पुस्तकात एक बायोग्राफी म्हणून टाकलेलं आहे. आणि असं करीत असताना मी जवळपास 70 ते 80 कॅन्सर कुटुंबांना, कॅन्सर झालेल्या व्यक्तींना वाचवलेलं आहे. त्याचं मला मोठं समाधान आहे. तर माझी असं आपल्याला विनंती आहे मित्रांनो की आपल्याला ह्या 5 पुस्तकांपैकी कुठलंही पुस्तक लागलं किंवा 5ही पुस्तकं लागली तर आपण फक्त मला आपला ॲड्रेस व्हॉट्सअपवर पिनकोड सहित पाठवावा. ही 5ही पुस्तकं किंवा आपण ज्या विषयात इंटरेस्टेड असाल तो विषय त्या विषयाचं पुस्तक, मग ते बाय बाय कॅन्सर असेल, ते जिंदगी का सफर असेल, व्यक्तिमत्वाचा आविष्कार असेल, तर तुम्ही माझ्याकडून मागा, मी तुम्हाला विनामूल्य बाय कुरिअर किंवा बाय स्पीड पोस्टने पाठवेल. कारण हा माझा सामाजिक उपक्रम आहे. इथे कुठल्याही प्रकारचे स्वार्थ किंवा काही मिळण्याचं उद्देश माझा नाही आहे. माझे विचार आपल्यापर्यंत पोचावेत आणि आपणही हे विचार इतरांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करावा. मग तो आरोग्याच्या माध्यमातून पोचवा, तो व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून पोचवा, तो जीवनाचं कटू सत्य सांगून पोचवा. हेच विचार मी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुमच्यापर्यंत ह्या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचलेलो आहे. मला संपर्क करण्यासाठी माझा मोबाईल नंबर मी आपणास सांगू इच्छितो, 8600167012. पुन्हा एकदा मी माझा नंबर हळुवारपणे रिपीट करतो, 8600167012. मित्रांनो, ही माझी एक सामाजिक बांधिलकी आहे, त्याला तुम्ही मला निश्चितच प्रतिसाद द्याल. मला तुम्ही लाईक केलं नाही केलं, सबस्क्राईब केलं नाही केलं, हा भाग वेगळा, कारण हा विषय आपल्या जिव्हाळ्याचा आणि आपल्या आयुष्याशी संबंधित असल्यामुळे आणि इथे निस्वार्थ भावना असल्या कारणाने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा मानस आहे आणि ह्या माझ्या प्रयत्नात तुम्ही निश्चितच सामील व्हाल. माझ्याकडून न शंका बाळगता पुस्तकं घ्याल आणि मला ह्या व्हिडिओच्या सोबत लाईक कराल, सबस्क्राईब कराल, जेणेकरून मी आणखी काही सामाजिक कार्य करण्यासाठी प्रवृत्त होऊन आपल्यासमोर वारंवार येत राहील. तर मला आशा आहे, मला खात्री आहे, मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही मला नाराज करणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. Thanks. Jai Hind, Jai Maharashtra.